नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. पुन्हा एकदा आपण तुमच्यासाठी वन ग्रॅममध्ये आणि नवीन डिझाईनमध्ये व बांगड्या घेऊन आलेलो आहेत. नवीन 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 स्टॉक आलेला आहे. तर चला बघूया त्या डिझाईन्स कशा असणार आहेत. तर तुम्ही बघू शकता ही डिझाईन गोटमध्ये आहे, अगदी वेगळी आणि युनिक डिझाईन आहे. ही तुम्हाला जाणार आहे तीनशे दहाला. डेली यूज आहेत, तुम्ही गार गरम पाण्यात वापरू शकता. त्याच्यानंतर ही एक दुसरी डिझाईन आहे, ही तुम्हाला जाणार आहे तीनशे दहालाच. अगदी युनिक अशी डिझाईन आहे. या प्राईज या प्राईज ॲज कम्पेअर तुम्हाला मार्केटमध्ये अशी प्राईज कोणीही देणार नाही. त्याच्यानंतर ही मीनाकारीमध्ये आहे, अगदी नाजूक डिझाईन आहे. ही तुम्हाला जाणार आहे तीनशे तीसला. त्याच्यानंतर अजून एक मीनाकारीमध्ये ही डिझाईन तुम्ही बघू शकता, रेड आणि ग्रीनमध्ये याच्यावर मीना केलेली आहे. तर ही तुम्हाला जाणार आहे दोनशे नव्वदला. त्याच्यानंतर अजून एक सेम थोडीशी वेगळी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतच असेल. तर ही सुद्धा डिझाईन तुम्हाला दोनशे नव्वदला बसणार आहे. त्याच्यानंतर फंक्शनल यूजसाठी मेटलमध्ये पुन्हा एकदा वॉटर ड्रॉपमध्ये आपण नवीन डिझाईन घेऊन आलेलो आहोत. या अशा बांगड्या आहेत, बारा बांगड्यांचा सेट असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला बा बारा कलर भेटणार आहेत. आत्ता आपल्याकडे या फक्त दोन चार आणि दोन सहा या दोन साईजमध्येच आपल्याकडं त्या फंक्शनल फंक्शनल यूजसाठी बांगड्या अवेलेबल झालेल्या आहेत. त्या तुम्हाला दोनशे सत्तरला बसणार आहेत. तर लवकरात लवकर तुमची ऑनलाईन ऑर्डर बुक करा आणि आपल्या शॉपला सुद्धा नक्की व्हिजिट करा. Thank you.